तर विद्यार्थ्यांनो, मालिका पूर्ण करा या घटकांतर्गत आपण काही आकृत्यांचा सराव या ठिकाणी घेणार आहोत. तर आकृती क्रमांक जी तेरा आहे या तेरापासून आपण सुरुवात करूया. तर यामध्ये त्रिकोण आकृती, चौकोन आकृती, पंचकोन आहे आणि सर्व कोन हे संलग्न नाहीत, ते बाहेर आहेत, म्हणून आकृती क्रमांक ए नाही, सी आणि डी नाही. डी आणि बी साम्य आहे, परंतु बी मध्ये मध्ये त्रिकोणात त्रिकोण आहे आणि हे बाहेरून सर्व एक दोन तीन चार पाच सहा जे षटकोन आहे, हा जो आकार आहे सहा कोपऱ्यांचा षटकोनाचा तो बाहेर आहे, म्हणून बी हा जो पर्याय आहे तो मालिका या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला <clears throat> दिसून येईल. म्हणजेच यामध्ये अशा पद्धतीनं आकार आहे तो आकार आपल्याला दिसेल. नंतर यामध्ये दोन्ही बाजू चौदाव्या प्रश्नामध्ये दोन्ही अर्धवर्तुळ आहेत. इथं आपल्याला एक बाणासारखं आकृती दिसत आहे, इथं दोन दिसत आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं आकृती आपल्याला दिसून येईल की जी अशी आणि ही ही तर या इथपर्यंत आलेली आहे, अशा पद्धतीनं आपल्याला ती दिसून येईल. म्हणजेच पर्याय क्रमांक ई मध्ये तसा आकार आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पंधराव्या प्रश्नाकडं आपण जाऊया. पंधराव्या प्रश्नामध्ये आपल्याला या रेषा ज्या आहेत ती ह्या बाण दिसत आहे. या पुढच्या याच्यामध्ये दोन वर्तुळ, इकडं एक दोन तीन, म्हणजेच या ठिकाणी एक दोन तीन आणि असे चार वर्तुळ दिसतील. त्यानंतर इथे दोन ही आकृती आहेत, इथे एक आहे, इथे एक आहे, म्हणजे दोन एक एक, आणि त्यानंतर या ठिकाणी बाणाची चिन्ह या ठिकाणी दोन दोन आहेत, म्हणजे इथं एक आहे तर या ठिकाणी देखील एक राहील.
आणि या ठिकाणी या ठिकाणचा कमी झाला, इथं राहिला, इथं राहिलेला आहे तर तो या ठिकाणी सुद्धा कमी होईल, म्हणून पर्याय बी. सोळाव्या प्रश्नामध्ये आपण यांना एक दोन तीन नंतर दोन तीन एक नंतर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तीन एक दोन, तर आता पुन्हा एक दोन तीन एक दोन आणि तीन अशा पद्धतीने येईल, म्हणून पर्याय बी हा इथं योग्य पर्याय होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरामध्ये आपल्याला इथं एक, इथं दोन, इथे तीन दिसत आहेत आणि ही समोर ही उजवीकडं खाली म्हणजेच हा बाण जो आहे तो डावीकडे येईल आणि याला एक दोन तीन आणि चार अशा पद्धतीने या रेषा आपल्याला येतील. आणि हा जो रंगवलेला वर्तुळ आहे छोटासा तो वर गेलाय, या ठिकाणी खाली गेलाय आणि परत तो काय येईल वरच्या दिशेनं न येता तो खालच्या दिशेने येईल, म्हणजे या ठिकाणी तो रंगवलेला येईल आणि विदाउट जो रंगवलेला नाही तो या इकडे येईल अशा पद्धतीने, म्हणजे आकृती क्रमांक पर्याय क्रमांक बी मध्ये ते उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा यामध्ये आपण पाहिलं तर हा जो त्रिकोण आहे या ठिकाणी फिरतोय, नंतर परत या ठिकाणी असा झाला, नंतर सरळ झाला, आता परत या ठिकाणी असा येणार तो इकडं. आणि हे जे वर्तुळ आहे इथं इथं रंगवलेलं आलेलं आहे या ठिकाणी. नंतर हे जे आहे ते खालच्या बाजूला इकडं गेल्यानंतर इथं आलं आणि नंतर मग पुन्हा जेव्हा आकृती सरकली तेव्हा इथं गेलं, म्हणजेच आता हे वरच्या बाजूला जाईल आणि ते रंगवलेलं असेल, म्हणून पर्याय क्रमांक सी हा या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला षटकोन, काढल्यानंतर इथे एक, दोन, या ठिकाणी तीन असे अर्धवर्तुळ आहेत, या ठिकाणी चार येतील. आणि आपण जेव्हा निरीक्षण केलं तर या पहिल्यांदा याची दिशा जी उजवीकडे आहे, नंतर हा खाली आला, या ठिकाणी आला, नंतर इथे गेला, म्हणजे आता वरच्या बाजूला हा जाईल बाण आणि अशा पद्धतीनं ती आकृती दिसेल. आणि हे पर्याय क्रमांक ए यामध्ये आहे. त्यानंतर आणखी काही ज्या आकृती आहेत त्याचा सराव आपण करूया. यामध्ये प्रश्न क्रमांक वीस हे बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की हा जो आकार आहे तो असाच आहे. इकडं या बाजूला डावीकडे ह्या रेषा आली, ही उजवीकडे आली, ही डावीकडे आली म्हणजेच ही रेषा उजव्या बाजूला येईल. त्यानंतर चौरस, रंगवलेला वर्तुळ आणि त्रिकोण हे हा भाग वरी जातोय आणि हा जो भाग आहे हा खाली येऊन हा भाग इकडं अशा पद्धतीने हे फिरत आहे. हे वरी, हे इकडं, हे या बाजूला अशा पद्धतीने हे फिरत आहे. म्हणजेच या ठिकाणी हे जे वर्तुळ रंगवलेलं आहे हे जे वर्तुळ या बाजूला जाईल, या ठिकाणी हा त्रिकोण इथं येईल आणि हा जो चौरस आहे हे तो वर जाईल. म्हणजेच पर्याय क्रमांक ए मध्ये ही आकृती आपल्याला दिसेल. त्यानंतर या ठिकाणी चौ चौकोन आकार दिलेला आहे. आकारामध्ये एक, दोन, तीन, चार म्हणजे याच्या समोर हा गोल, याच्या समोर हा गोल अशा पद्धतीनं ती आकृती आपल्याला मिळेल. तर ती आहे पर्याय क्रमांक डी. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक बावीस कडे आपण गेलो तर या पंचकोनाचा आकार सरळ आहे आणि वरच्या बाजूला अर्धवर्तुळ आणि वर्तुळ छोटंसं देऊन खाली एक गुणाकाराचं चिन्ह आहे. नंतर इथं हे उलट केल्यानंतर दोन आहे, म्हणजे इथं तीन असेल तर ही आकृती आपल्याला अशा पद्धतीनं दिसेल. आणि या ठिकाणी तीन आहेत म्हणून चार येतील, एक, दोन, तीन, चार. आणि सर्व पर्याय पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक सी मध्ये हा आकार दिसून येतो. त्यानंतर प्रश्न तेवीस, प्रश्न तेवीस मध्ये सुद्धा आपल्याला ज्या उत्तराकृत्या दिलेल्या आहेत त्यामध्ये हे जे आपल्याला चिन्ह गुणाकाराच्या पद्धतीने दिसत आहे, या ठिकाणी पहिल्यांदा एक होतं, नंतर त्याच फुलाचा दुसरा आकार आपल्याला दिसत आहे. या आकृतीमध्ये हा तिसरा आकार आहे, म्हणजे एक एक आकार वाढत जात आहे आणि ह्या चौथ्यामध्ये पुन्हा असा आकार वाढेल. त्यानंतर आपल्याला इथं एक, इथं दोन, तीन, चार, म्हणजे पहिल्यांदा ही एक रेष घेतली, नंतर ही घेतली, नंतर ही, आणि आता परत असं येईल. म्हणजेच आपण जर सर्व आकृत्या जर पाहिल्या तर आपल्याला असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक सी हा बरोबर आहे. त्यानंतर चोवीसाव्या प्रश्नाकडे आपण जाऊ. चोवीसाव्या प्रश्नामध्ये बाहेरील बाजूला आकारामध्ये एक रेष आहे, दुसऱ्या याच्यामध्ये दोन तेच आकार उलट्या दिशेने समोरासमोर आहेत आणि दोन रेषा आहेत, म्हणजेच या ठिकाणी वर्तुळ येईल. हा या ठिकाणी बाहेर जो आकार आहे तो अशा स्वरूपात येईल आणि यामध्ये तीन आडव्या रेषा आहेत, म्हणजेच या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार अशा रेषा आपल्याला येतील. म्हणजेच पर्याय क्रमांक डी मध्ये हा आकार आहे. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आपण पाहूया. पंचवीसव्या प्रश्नामध्ये आपल्याला पहिल्यांदा ही दिशा आहे आणि दुसऱ्यांदा इकडे दाखवलेली आहे. पहिल्यांदा या टोकावर आहे, दुसऱ्यांदा मध्यभागी आहे, म्हणजेच या बाजूला ती दिशा अशा स्वरूपाची आकृती आपल्याला दिसेल आणि ही या टोकाला जरी असली तरी नंतर ही मध्यभागी आहे, म्हणून ही अशा स्वरूपाची आकृती मिळेल. पर्याय क्रमांक सी मध्ये उत्तर आकृती आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. यामध्ये ए बी सी डी अक्षर दिलेली. ए अशा स्वरूपात त्याचं उजवीकडे झालं, नंतर खालच्या बाजूने वळला, म्हणजेच हा जो आकार आहे यामध्ये आपल्याला हा जो ए आहे तो आपल्याला या ठिकाणी येईल. त्यानंतर बी, बीचा आकार इथून या ठिकाणी गेला, इथून इथं आला, इथून असा फिरत आहे, म्हणजेच बी जो आहे त्याचं तोंड या दिशेने असं होईल. सी जे आहे सी असं आहे, नंतर सी हा इकडं झाला, नंतर सी हा या बाजूला होईल आणि डी डी इकडं, नंतर या बाजूला, नंतर या बाजूला, अशाच पद्धतीने डी दिसेल. म्हणजे सर्व पर्याय पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक ए हा उत्तर आकृती जी आहे ती बरोबर आहे. तर या घटकामध्ये आपण मालिका पूर्ण केलेली आहे. अशा पद्धतीनं आपण याचा सराव करून हा घटक पूर्ण करू शकतो.